सेवानिवृत्त सैनिक असलेल्या पित्याने आपल्या रील स्टार असलेल्या तरुण मुलाचा गळा आवळून खून केल्यानंतर स्वतः आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आत्महत्येपूर्वी पित्याने चिठ्ठी लिहून त्यात मुलाच्या खुनाची कबुली देत त्याचा मृतदेह भोरखेडा शिवारात पुरल्याची माहिती नमूद असल्याचं पोलिसांच्या चौकशीत समोर आलं आहे. घरगुती वादातून पित्याने मुलाचा खून केल्याचं समोर आलं आहे. विठ्ठल सखाराम पाटील वय 50 वर्ष आत्महत्या करणाऱ्या पित्याचे नाव असून विक्की उर्फ हितेश विठ्ठल पाटील असे 22 वर्षीय मयत मुलाचे नाव आहे. विक्की उर्फ हितेश हा खानदेशातील प्रसिद्ध रील स्टार असून त्याचे लाखोंचे फॉलोअर्स आहेत. घरगुती वाद असल्यामुळे तो आई-वडिलांपासून वेगळा राहत होता. त्याचे वडील विठ्ठल पाटील हे सेवानिवृत्त सैनिक असून ते एरंडोल शहरात राहतात. त्यांनी मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीनुसार विक्की हा त्यांच्याशी नेहमी भांडण करायचा, त्यांना मारहाण करायचा. याचमुळे वैतागून एके दिवशी त्यांचा दोरीने गळा आवळून खून केला आणि त्याचा मृतदेह हा धरणगाव बोरखेडा धरण शिवारात एका नाल्यात पुरला असे त्यांनी चिठ्ठीत लिहिले होते. विक्की याचा खून केल्यानंतर विठ्ठल पाटील यांनी सुद्धा घरी आल्यानंतर गळफास घेऊन जीवन संपवले. वडिलांनी लिहिलेल्या सुसाईड नोटनुसारच पोलिसांनी मुलगा विक्की पाटील याचा शोध घेतला असता त्याचा मृतदेह आढळून आल्याची माहिती मिळाली आहे. भोरखेडा गावाजवळ असलेल्या एका नाल्याजवळ विक्की पाटील याचा मृतदेह पुरण्यात आला होता. पोलिसांनी जेसीबीच्या मदतीने कुजलेल्या अवस्थेत मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह नाल्यातून बाहेर काढला असून याबाबत रात्री उशिरापर्यंत धरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. वडिलांनी त्यांच्या चिठ्ठीत मुलाच्या मरणास जबाबदार असून त्याचा मृतदेह पुरला आणि स्वतः आत्महत्या केल्याची माहिती या घटनेबद्दल पोलीस अधिकाऱ्यांनी दिली.
दिनांक 25/2/2025 रोजी आकस्मिक मृत्यू क्रमांक 6/25 हा पोलीस ठाणे एरंडोल येथे दाखल झाला होता. त्यामध्ये मयत विठ्ठल सखाराम पाटील हे मयत होते त्याच्यामध्ये आणि त्या आकस्मिक मृत्यूचा तपास सुरू असताना त्याच्यामध्ये त्यांच्या मयताच्या खिशामध्ये एक सुसाईड नोट मिळाली होती. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या मुलाचा हितेश पाटील यांचा नावाचा उल्लेख करून त्याला त्याच्या मरणाला मी जबाबदार आहे असं म्हणून त्याची जे मृतदेह आहे तो मी एका धरणात पुरला आहे असं सांगितलं होतं. आणि त्या अनुषंगाने मग पोलीस तपास पथक हे काम करत असताना आजूबाजू एरियाचा शोध घेत असताना एका ठिकाणी संशयित जागा मिळून आली. तर नेहमीच्या प्रोसिजरप्रमाणे त्या ठिकाणाचा उकरण्यात आला तर त्यामध्ये एक मयत इसमाची बॉडी मिळून आली आणि ती हितेश पाटील यांच्या असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी ओळखलेलं आहे. त्याप्रमाणे आता पुढील कारवाई सुरू आहे.